आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत खानदेशामध्ये कशा पद्धतीने अनंत चतुर्दशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि चौदा गाठींचा अनंत धागा कशा पद्धतीने बांधावा, कशा पद्धतीने त्याची पूजा करावी आणि दिव्यांची मांडणी कशी करावी आणि किती दिवे करावे हे संपूर्ण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येका भागामध्ये ही पूजा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. त्या म्हटलं जातं जीवनातील संकटे दूर व्हावी आणि आपल्याला वैभव प्राप्ती व्हावी म्हणून हा उपवास किंवा ही पूजा केली जाते. चला तर मग बघूया कशा पद्धतीने आपण याचे दिवे हे बनवावे. सर्वप्रथम इथे काय केलंय, आपली नेहमीची कणिक घेतली, म्हणजे आपण जसं पोळींसारखं पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचे. अजिबात यामध्ये तेल किंवा तूप आणि मीठ अजिबात न घालता ह्या पद्धतीने अगदी नेहमीपेक्षा अगदी थोडीशी आपल्याला घट्टसर अशी याची कणिक ही मळून घ्यायची. सर्वप्रथम मध्यम आकाराची अशा पद्धतीने आपण एकसारखे चौदा गोळे हे तयार करून घेणार आहोत. एकसारखे गोळे तयार केल्याने एकसारखे दिवे अगदी छान आपले तयार होतात. आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी जी पूजा केली जाते त्यासाठी बरोबर चौदा दिवे आपल्याला बनवायचे असतात आणि पंधरावा आपल्याला त्यासाठी लागणारा भंडारा हा बनवायचा असतो. तर अशा पद्धतीने आता आपण एकसारखे चौदा गोळे हे तयार करून घेऊया. तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने पूजा केली जाते किंवा कशा पद्धतीने दिवे हे किती बनवले जाते हे संपूर्ण मला नक्की कमेंट्स करून तुम्ही कळवा. तर आता मी संपूर्ण गोळे हे तयार करून घेतले. आता आपले हे संपूर्ण गोळे हे तयार करून झाल्यानंतर काय करायचं, आता ह्या गोळ्यांना आपण साईडला करून घेऊया आणि उरलेलं कणिक देखील आपण साईडला ठेवून देऊया, नंतर आपण त्याचा वापर करणार आहोत. तर गोळे हे साईडला करून झाल्यानंतर दिवे बनवण्यासाठी तेलाचा वापर करून घेऊ नका, म्हणजे तो व्यवस्थित बनवता येत नाही. अगदी थोडंसं आपलं गव्हाचं पीठ घ्या आणि मध्यभागी आपल्या अंगठ्याच्या सहाय्याने मध्ये एक अशा पद्धतीने हळूवार खोल भाग तयार करत जायचा. अशा पद्धतीने आपला अगदी थोडंसं खोल भाग तयार करून झाल्यानंतर लई दोघा बोटांचा उपयोग करत अशा पद्धतीने आपण आता हळूवार एकसारखा अगदी छान दिवा हा तयार करून घ्यायचा. अगदी सहज आणि अगदी पटकन असा तो तयार होतो. खालची साईड जी असते अगदी जाडसर असते आणि वरचे जे आजूबाजूचं दिव्याचं भाग असतो तो आपण अगदी बारीक करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, दिव्याला आकार आपल्याला व्यवस्थित देता येतो आणि व्यवस्थित आपला दिवा देखील दिसायला छान दिसतो. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण दिवे हे तयार करून घेणार आहोत. एक वेळेस जर तुम्ही बघू बनवून बघितला तर नंतरून अगदी पटपट आपले दिवे हे तयार करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने अगदी हळूवार आपण अगदी थोडं थोडं पीठ लावत आता हे दिवे हे तयार करून घ्यायचे. अगदी जास्ती देखील पीठ हे लावून घेऊ नका, त्यामुळे आपले जे दिवे असतात चिकट व्हायची शक्यता असते. तर खाताना देखील ते आपल्याला व्यवस्थित चवीला लागणार. तर अगदी हळूवार अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण दिवे हे बनवून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण दिवे हे बनवून घेतले, चौदा दिवे बनवून घेतले आणि एक्स्ट्राचा जो आपण आता भंडारा बनवणार आहोत त्यासाठी देखील आपण आता ह्या पद्धतीचा दिवा तयार करून घ्यायचा. चौदा दिवा आणि च पाच पंधरावा मी ह्या पद्धतीचा अगदी छोट्या आकाराचा दिवा तयार केला आहे. भंडारा बनवताना सर्वप्रथम इथे मी पाच गहू घेतले. गहू घेतल्यानंतर लय अगदी थोडासा गुळाचा खळा घ्यायचा, लय अगदी थोडंसं तूप आणि आपलं तुळशी पत्र घेतले. हे संपूर्ण साहित्य अगदी आवर्जून घाला. जर तुमच्याकडे गहू नसतील किंवा गहू घालणार नसाल तर आपले कणकेचे देखील आपण अगदी छोटे छोटे गहू बनवून ह्यामध्ये टाकले तरी काय हरकत नाही. त्यानंतर पुन्हा आणखी अगदी थोडासा गोळा घ्यायचा आणि अगदी छोटीशी अशा पद्धतीने हाताने आपण पुरीही तयार करून यावरती व्यवस्थित पॅक झाकून पॅक करून घ्यायची, जेणेकरून यामध्ये पाणी हे जाणार नाही.
जेणेकरून यामध्ये.
आपण याला स्टीम करून घेणार आहोत तर त्यावेळेस अजिबात यामध्ये पाणी जाणार नाही आणि तो व्यवस्थित भंडारा आपला तयार होईल. तर त्याला व्यवस्थित पॅक करून झाल्यानंतर पुन्हा आणखी अगदी थोडंसं कणिक घ्यायचं आणि लगेचच याचा देखील आपण अगदी बारीक वातीसारखं याचा बारीक अशी गोळा तयार करून घ्यायचा आणि यावरती प्लस आकाराने आपण आता चिपकवून घेणार आहोत. दोघंही साईडने आपण व्यवस्थित अगदी बारीक हातावरती आपण याची शेवाळी करून लगेच यावरती असं चिपकून घेतले. हे चिपकवल्यानंतर काय करायचं आणखी अगदी थोडंसं कणिक घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि हे यावरती लावून घ्यायचे. हे आपल्याला सात अकरा बारा सॉरी अकरा पाच अशा अंकाने लावून घ्यायचं. एक किंवा दोन अशा अंकाने लावून घेऊ नका, पाच लावा किंवा सात नऊ बारा अकरा असं लावून घ्यायचं. तर इथे मी आता अगदी छोटे छोटे हे गोळे पाच लावून घेते. तर आता आपले हे पाच गोळे लावून झाले. अशा पद्धतीने अगदी परफेक्ट असा आपला भंडारा देखील तयार झाले. चौदा दिवे आणि पंधरावा भंडारा देखील आपला तयार झाले. त्यानंतर लगेचच आता आपण यांना स्टीम करून घेणार. तर वाफवण्यासाठी इथे मी आपली जी चाळणी असते ती चाळणी घेतली. चाळणीवरती आता आपण संपूर्ण जे दिवे व्यवस्थित रचून घेऊया. अगदी थोड्या थोड्या अंतरावर ठेवा, जेणेकरून आपले दिवे एकमेकांना चिपकणार नाही. याला खाली अजिबात तेल वगैरे लावून घेण्याची गरज नाही. अगदी सहज काढताना तर निघतात, अजिबात चिपकत वगैरे नाही. तर संपूर्ण दिवे आपले व्यवस्थित रचून झाले. त्यानंतर लगेच यांना स्टीम करण्यासाठी साईडला कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतले. पाणी गरम झाल्यानंतर लगेचच आपण चाळणी यावरती ठेवून घेऊया आणि यावरती आता झाकण ठेवून मंद आचेवरती पाच मिनिटं स्टीम करून घ्यायचं आहे. अगदी जास्ती वेळ याला स्टीम करून घेण्याची गरज नाही. तर तुम्ही बघाल अगदी छान असे आपले जे दिवे होते स्टीम आणि त्यांचा कलर आणि सॉरी कलर देखील त्यांचा बदलला आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असे ते वाफून तयार झाले. डायरेक्ट देखील तुम्ही पाण्यामध्ये टाकून यांना वाफवले तरी काही हरकत नाही, पण जर आपण डायरेक्ट पाण्यामध्ये वाफवले तर काय होतं, यांचा आकार हा बिघडतो. तर त्यानंतर काय करायचं, अगदी हळूवार आता आपण हे दिवे काढून घेऊया. आता आपल्याला थोडे गरम असताना काढताना चिपकलेले वाटत आहेत, पण अगदी थोडंसं त्यांना गार होऊ द्या, लगेच अगदी पटपट ते निघतात. तर संपूर्ण दिवे ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर संपूर्ण दिवे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर त्यांना व्यवस्थित रचून घेतले. रचून झाल्यानंतर लगेचच जो काही आपला आनंद असतो तो आता ताटामध्ये ठेवून घेऊया. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आपण हा जो पूजा असते ती साजरा करत असतो. आता आमच्या खानदेशामध्ये या पद्धतीचा आनंद आणला जातो आणि या मागे काही गोष्टी देखील आहे, त्या पद्धतीनेच ही साजरा केला जातो आणि प्रत्येकाच्या घरात हा साजरा केला जातो असं देखील नाही आहे. त्याची स्टोरी मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर काय करायचं, लगेच प्रत्येक दिव्यामध्ये आपण दोन दोन वातीही ठेवणार आहोत. मी अगदी आवर्जून तुम्हाला सांगते, लांब वात लावा, फुल वात लावून घेऊ नका. बरेच काही बायका आता फुल वातही लावून घेत असतात, पण फुल वात नका लावा. तर अशा पद्धतीची दोन एका दिव्यामध्ये दोन वाती लावा आणि त्यानंतर लगेचच आता आपण यामध्ये तूप हे टाकून घेऊया. तर संपूर्ण दिव्यांमध्ये मी आता तूप हे टाकून घेतले. तूप हे घातल्यानंतर काय करायचं, दिवा आता आपल्याला लावून घ्यायची नाही, त्याआधी आपल्याला आनंद जो धागा असतो त्याची पूजा करून घेणार आहोत. आमच्या खानदेशामध्ये काय असतं, ज्याच्या घरी ही पूजा केली जाते म्हणजे ज्याला शेतामध्ये किंवा रस्त्यामध्ये हा धागा सापडतो तीच तेच व्यक्ती याची पूजा आणि ही आरती लावत असतात. अगदी प्रत्येकाच्या घरातच ही पूजा केली जाते असं नाही. तर बरेच वेळा काय होतं, यांना पूजा केल्यानंतर शेतामध्ये हा धागा एखाद्या झाडाला बांधला जातो बांधला जातो आणि तो धागा सुटून एखाद्याच्या नजरेत पडला तर तो उचलून आणायचा आणि त्या वर्षापासून आपण याची पूजाही करायची, अशी प्रथा आहे. तर सर्वात प्रथम काय केलं आहे, मी पंचामृताने धागा हा धुवून घेतला आहे आणि त्यानंतर लगेचच आपण अगदी थोडं थोडं पाण्याने आता हा धागा व्यवस्थित धुवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी अगदी व्यवस्थित धागा हा धुवून घेतला आहे. धागा आपला धुतल्यानंतर लगेच तिला व्यवस्थित त्याच्यातलं पाणी हे निथळून घ्या. पाणी हे निथळून झाल्यानंतर लगेचच ह्या धाग्याला आपण ह्या प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर आपल्या आरतीच्या प्लेटमध्ये हा धागा मी ठेवून घेतला आहे. तर त्यानंतर ही पूजा आपण सॉरी हे पाणी जे आहे आपलं ते एकतर तुळसला घाला किंवा कुठल्याही झाडाला टाकलं तरी काही हरकत नाही. तर लगेचच काय करायचं, आपण दिवे हे लावून घेणार आहोत. ही पूजा तुम्ही देवघराच्या समोर देखील केली किंवा साईडला देखील आपण केली ही पूजा तरी काही हरकत नाही. असंच काही म्हणजे अगदी आवर्जून नाही तर देवापुढेच ही पूजा केली गेली पाहिजे. तर संपूर्ण दिवे हे मी लावून घेतले. दिवे लावून झाल्यानंतर लगेचच आता आपण अनंतची पूजाही करून घ्यायची.
तर हळदी कुंकू अक्षदा आपण याला वाहून घेतले आहे. त्यानंतर लगेचच आपण याला अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं, अगदी थोडंसं याला धूप देऊन घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपली आमच्या खानदेशामध्ये आनंदाची पूजा ही केली जाते. थोड्या वेळ दिवे हे जळू द्यायचे आणि त्यानंतर स्त्री असेल तर डाव्या हाताला आणि पुरुष असेल तर उजव्या हाताला हा धागा हा बांधला जातो आणि लगेचच गणपतीसोबत देखील याला विसर्जित केला जातो किंवा शेतामध्ये जाऊन देखील आपण एखाद्या झाडाला बांधला, शेतात एखाद्या झाडाला देखील बांधला तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने दिवेची आरती लावून आमच्याकडे आनंदाची पूजाही केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.